कोपरगाव शहरातील आयशा कॉलनी ते खंदक नाला या अ, रोडवरती जे आहे तर कृषी उत्पन्न बाजार समितीचे दोन प्लॉट आहे. एका प्लॉटमध्ये या ठिकाणी चमडा बाजार भरतो, तर समोरच्या प्लॉटमध्ये अ, सकाळचा जे भाजीपाल्याचा लिलाव आहे तो भरतो आणि चमडा बाजार ज्या ठिकाणी भरतो त्या प्लॉटची काय अवस्था झालेली आपण पाहू शकतो. ठिकाणी पावसाचं पाणी, त्याचबरोबर या अ, नाल्याचं पाणी या ठिकाणी ज- जमत असल्यामुळे मोठी दुर्गंधी पसरलेली आहे. या ठिकाणची अवस्था जर बघितली आपण तर या ठिकाणी अ, उभं सुद्धा राहता येत नाही, इतकी दुर्गंधी या ठिकाणी आहे आणि परिसरामध्ये मोठी नागरी वस्ती आहे. त्याचबरोबर अ, ये जा करणारे मोठ्या प्रमाणात नागरिक या ठिकाणी ये जा करतात आणि अ, या दुर्गंधीमुळे नागरिकांना मनस्ताप सहन करावा लागत आहे. सकाळी या ठिकाणी भाजीपाल्याचा लिलाव भरत असल्याने तालुकाभरातील शेतकरी या ठिकाणी येत असतात आणि अ, त्यांना दुर्गंधीचा सामना करावा लागतो. त्याचबरोबर या ठिकाणचे परिसरामध्ये जे ना नागरिक राहतात त्यांना देखील दैनंदिन मोठ्या दुर्गंधीचा सामना करावा लागत आहे. संपूर्ण परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात अस्वच्छता निर्माण झालेली आहे. डुकरं फिरताना पाहतोय, त्याचबरोबर अ, मोठ्या प्रमाणात कचरा देखील या ठिकाणी अ, टाकल्याचं चित्र आहे आणि संपूर्ण परिसर जे आहे इतका मोठा प्लॉट आहे कृषी उत्पन्न बाजार समितीचा, परंतु या ठिकाणी अ, मोकळा प्लॉट असल्याने मोठ्या प्रमाणात या ठिकाणी घाणीचे साम्राज्य पसरल्याचं चित्र आपल्याला दिसून येत आहे. त्या मोठ्या प्रमाणात घाणीचे साम्राज्य पसरल्याने आजूबाजू जे नागरिक राहतात त्यांच्या आरोग्याचा प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे. लहान लहान मुलं या परिसरामध्ये खेळतात, त्यांच्या देखील आरोग्याचा मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. त्यामुळे नगरपालिका प्रशासन असेल किंवा कृषी उत्पन्न बाजार समितीचे अधिकारी असेल यांनी या प्रकाराकडे लक्ष देऊन या प्लॉटची स्वच्छता करणं गरजेचं आहे. त्यामुळे नागरिकांची समस्या पाहता ही अ, परिसरामध्ये पसरलेली दुर्गंधी पाहता नागरिकांना मोठ्या प्रमाणात त्रास होत असल्याने त्यामुळे कुठेतरी कृषी उत्पन्न बाजार समिती किंवा नगरपालिका प्रशासनाने याची दखल घेऊन लवकरात लवकर या प्लॉटची स्वच्छता करावी अशीच मागणी या ठिकाणी नागरिकांच्या वतीने केली जात आहे. Mobin Khan, my news, Kopargaon.